पालकांनो, मुलांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. हे कसं बरं ओळखता येईल? तर जर तुमची मुलं चार किंवा पाच वर्षाची असतील तर त्या त्या वयाचे काही सिग्निफिकन्स असतात, काही त्यांच्या महत्त्वाच्या अशा गोष्टी, हालचाली, आवडीनिवडी, त्यांना असणारे रस, त्यांच्या असणाऱ्या ॲक्टिव्हिटी या जर आपण समजून घेतल्या तर आपल्याला आपलं मूल नीट चांगलं समजून घेता येईल. चार वर्षांची जी मुलं असतात ना, त्यां ते शारीरिक हालचाली अतिशय चपळपणे करतात. अजिबात एका जागेवर बसायला त्यांना आवडत नाही. फिजिकल ॲक्टिव्हिटी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. सारखं त्यांना प्रश्न पडत असतात, आई हे असं का, बाबा हे असं कसं, हे कायच आहे. आपल्याला असं वाटतं अरे किती प्रश्न विचारतोस, अगदी भंडावून सोडतोस. पण मुलांना हे प्रश्न पडत असतात कारण या वयामध्ये उत्सुकता तीव्र टोकाची आणि कमालीची असते. सगळ्या गोष्टी माहीत करून घ्यायचं कुतूहल असतं. तेव्हा मुलं जर असे प्रश्न विचारत असतील, भंडावून सोडत असतील तर अजिबात कंटाळून किंवा वैतागून जाऊ नका. तुम्हाला जमेल, त्यांच्या वयाला समजेल अशा प्रकारे त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्या. आणि ती लगेच दिली पाहिजेत असंही नाही. काही काही वेळेला आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं ठाऊकच नसतात, मग माहिती मिळवून घेऊ शकता आणि मुलांना नंतरही त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही सांगू शकता. या वयातल्या मुलांना म्हणजे चार वर्षाच्या मुलांना अक्षरं आणि अंक यांचं जबरदस्त आकर्षण असतं, खूप इंटरेस्ट असतो त्यांना. म्हणजे आपण ज्याला अल्फाबेट्स आणि नंबर्स म्हणू, अंक आणि अक्षरं म्हणू. त्यांना चित्र काढताना खूप मजा येते, खूप खुश होतात ते, त्यांना चित्र काढायला खूप आवडतं. फार चांगलं चित्र काढतील असं नाही, पण आपण चित्र काढतोय, कागदावर काहीतरी उमटतंय, डोक्यातली कल्पना त्याच्यामध्ये उमटते किंवा एखादी पाहिलेली गोष्ट आपण आपल्या हाताने रेखाटू शकतो आहोत, ही खरं म्हणजे मुलं स्वतःची क्षमताच तपासून पाहत असतात. या वयातल्या मुलांना त्यांच्यापेक्षा थोड्या मोठ्या मुलांशी खेळायला आवडतं. हे जरा वेगळंच आहे, पण हेही समजून घेऊयात. आणि मित्रमैत्रिणी असणं हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण हळूहळू ही मुलं आईपासून आता सुटी व्हायला लागतात आणि स्वतःचा असा एक छोटासा समाज ते तयार करायला लागतात. या छोट्याशा समाजामध्ये मित्रमैत्रिणी असतात, मग त्यांना खेळायला बोलवणं, खायला एकत्र बोलवणं, एखादी गोष्ट पाहिलेली आहे, सुट्टी आहे, काहीही त्यांना जे काही असेल त्या मुलांना आपल्या गटातल्या मुलांशी त्या गोष्टी शेअर करायच्या असतात. त्याला गट म्हणूया आपण, छोटे छोटेसे गट असतात त्यांचे, पण त्यांना मित्रमैत्रिणी खूप महत्त्वाचे असतात. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे ते त्यांच्या सगळ्या क्षमता तपासून पाहतात. कुठकुठल्या क्षमता, की एखादी वस्तू मला उचलता येते का, मला दोन पायऱ्यांवरनं उडी मारता येते, मग तिसऱ्या पायरीवरनं उडी मारून बघू का, किंवा मला कुठे लोंबकळता येते का, मला अमुक एखादी गोष्ट सुरू करता येते का, बंद करता येते का, ह्या क्षमता तपासून पाहत असतात. आता पाहूया पाच वर्षाची मुलं. पाच वर्षांच्या मुलांमध्ये तुम्हाला हमखास या गोष्टी आढळतील की यांच्यातली जी कारक कौशल्य म्हणजे स्नायूंच्या मदतीने मिळवलेले जे कौशल्य आहेत ती कौशल्य त्यांची या एकतर उच्च दर्जाची असतात नाहीतर नीच दर्जाची असतात. म्हणजे काय, तर पेन्सिलीने लिहून पाहणं, एखादी गोष्ट उचलणं, एखादी गोष्ट ढकलणं, चालणं, धावणं, धागा गोळा करणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तपासून पाहणं आपल्या कारक कौशल्यांना ही मुलं करत असतात किंवा त्यांची ती कौशल्य खूप उच्च दर्जाची किंवा नीच दर्जाची असू शकतात. तसंच ती मुलं खूप कृतीप्रवण, सतत त्यांना काही ना काहीतरी करायचं असतं. ह्यामुळे आपल्याला कधी कधी असं वाटतं, अरे जरा तरी गप्प बस, जरा शांत हो, पण तसं होत नाही, कारण ती त्यांच्या वयाची गरज असते. या मुलांना शारीरिक कसरती करण्यामध्ये, हालचाली करण्यामध्ये खूप गंमत वाटते. म्हणून तुम्ही बघत असाल की ही मुलं कोलांटी उड्या मारणं, इकडून दुसरीकडे उड्या मारणं, कुठेतरी लोंबकळणं, लटकत राहणं, हे सगळं त्यांना खूप आवडतं, कारण त्यांच्या शरीराची मजबूती करण्याला सुरुवात व्हायला लागते. स्वतःचं नाव लिहायची ते प्रॅक्टिस करतात. म्हणजे आपली ओळख जी असते स्वतःची ती जणू काही त्या नावातून ती शोधत असतात. आणि स्वतःचं नाव हे माझं नाव आहे, ही माझी ओळख त्यांना स्वतःची स्वतःला आणि इतरांनाही करून द्यायची असते. त्यामुळे मुलं अशी करत असतील तर आपण थोडं ऑब्झर्वेशन केलं पाहिजे की हे मूल आपलं जे करतंय ते त्या वयामध्ये असणाऱ्या मुलांनी मुलांना आवडणाऱ्या गोष्टी ते करते. तसंच खूप सारी चित्र काढायची, त्यांची वही बनवायची आणि ही माझी चित्रकलेची वही आहे म्हणून ती जपून ठेवायची, इतरांना दाखवायची. लोकांनी त्याच्यावरती काहीतरी त्यांना कमेंट पास केली पाहिजे, काहीतरी चांगला शेरा दिला पाहिजे असं मुलांना वाटत असतं. स्वतःच्या भावना, स्वतःच्या इच्छा इतरांबरोबर शेअर करायला त्यांना आवडतं. म्हणजे मला काय वाटलं, मला किती आनंद झाला, मला किती भीती वाटली, मला कसं खूप ही गोष्ट आवडते, आम्ही कसं असं करणार आहोत वगैरे वगैरे हे सगळं सांगायला, किंवा मला अमुक अमुक मेकची जी छोटी गाडी मिळते ना ती मला माझ्या शोकेसमध्ये ठेवायची आहे, किंवा मला सगळ्या गाड्यांचं कलेक्शन करायचं आहे, सगळ्या बाहुल्यांचं कलेक्शन करायचं आहे, मला भातुकलीचं कलेक्शन करायचं आहे, किंवा मला अमक्या अमक्या सणाला अशा अशा प्रकारचा घागरा शिवायचा आहे, हे मुलांना खूप मुलांना किंवा मुलींना सांगायला आवडतं. तसंच कधीकधी अतिशय वेगळी वाटेल अशी, पण त्यांना एकटं राहायला पण आवडतं. ते विचारतात, तुम्हाला परवानगी मागतात की मला एकटं राहायचं आहे आज. असं ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मुलं हे म्हणतात. तेव्हा चार ते पाच वयाच्या मुलांना वाढवताना या काही महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्यात, निरीक्षण केलं तर तुमचं मूल तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने ओळखता येईल. धन्यवाद.